नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यातील पौड या ठिकाणी. माझ्या पाठीमागे जर पाहाल तर या ठिकाणी राऊत परिवार हा तिसरी वेळ आहे या ठिकाणी उपोषणाला बसण्याची, आणि हे उपोषण आहे तर भूमी अभिलेख कार्यालयाच्या दिलेल्या चुकीच्या निर्णयामुळे. खरं पाहिलं तर राऊत परिवाराने जे उपोषणाला जे बसलेले आहेत अरुण राऊत यांची प्रकृती ही अगदी चिंताजनक झालेली आहे. डॉक्टरांनी त्यांना या ठिकाणी सल्ला दिलेला आहे. या पौड पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आज काही ग्रामस्थ या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. काल दोन दिवसापूर्वी त्यांना पुणे जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष मुसळे साहेब हेही या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. खरं तर आज त्यांना जे जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांनी त्यांच्या मोजणी संदर्भामध्ये जो काही निर्णय दिलेला आहे तो जाणून घेऊयात राऊत परिवार यांच्या. झालेली चार वेळा मोजणी ही राऊत परिवाराच्या मनासारखी नसल्याने आणि त्यांना ज्या पद्धतीने हवी अशी नसल्याने कागदावरती जी आहे या पद्धतीने खरं तर हवी आहे.
ह्याच्या ह्याच्याप्रमाणे वेगळे वेगळे.
या ठिकाणी कोणतीही मनमानी न करता ज्या पद्धतीने सरकारी पेपर या ठिकाणी दाखवलेला आहे यांच्याकडे, याच पद्धतीने त्यांना जागा मोजून मापून हवी असं राऊत परिवाराचं या ठिकाणी म्हणणे आहे. आज खरं तर या ठिकाणी लवळे गावातील काही ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, माजी सरपंच या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. विचारूयात आपण माजी सरपंच यांना. काय
गेली आज बारावा दिवस उपोषणाचा आहे आणि एक शेतकरी जर बारा दिवस उपोषणाला बसत असेल तर खऱ्या अर्थाने प्रशासनाने त्याची दखल घेतली पाहिजे होती, परंतु प्रशासन त्यांच्या म्हणण्याप्रमाणे प्रत्येक वेळेला येतंय, मोजणी करून जातंय आणि त्यांच्या ज्या आहे पुन्हा त्या पद्धतीच ठेवून जातात. एकतर शेतकऱ्याचं म्हणणं एकतर प्रशासनाला अधिकाऱ्यांना समजलं नाही का, हा प्रश्न आमच्या पुढे खऱ्या अर्थाने निर्माण झालेला आहे. आणि प्रशासनाने त्या पद्धतीत दखल घ्यावी ना. तीन तीन वेळा जर एक शेतकरी उपोषणाला बसत असेल तर त्या शेतकऱ्याचं काहीतरी म्हणण्यात तथ्य असेल ना.
बरोबर आहे.
परंतु इथं असं दिसतंय एकंदरीत की वरचा अधिकारी खालच्या अधिकाऱ्याला चूक लपवण्याचा प्रयत्न करतोय का, काय करतोय का, हे आम्हा ग्रामस्थांना शेतकऱ्यांना काय समजतच नाहीये. आज त्यांच्या तब्येतीकडे जर पाहिलं तर आज त्यांची तब्येती खूप विकनेस झालेली आहे. आज आम्ही सर्व गावातले ग्रामस्थ त्यांना विनंती करायला आलेलो आहे, आपला लढा हा तुम्ही तुमचा चालू ठेवा.
बर
हा लढा चालू ठेवत असताना आपल्या शरीराची आपल्या तब्येतीची पहिली काळजी घ्या.
बरोबर.
जमीन आहे त्या ठिकाणी राहणार आहे. प्रशासनाला आपण वेळोवेळी त्या ठिकाणी अन्यायाविरुद्ध आपण दाद मागणार आहेच, विषय थांबवणार नाहीये, का तर हा शेतकऱ्याच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे.
बरोबर.
केवळ अरुण राऊत या शेतकऱ्याचा प्रश्न नाही, तर तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांचे हे प्रश्न आहेत. म्हणून माझी विनंती आहे प्रशासनाला की तुम्ही योग्य पद्धतीने योग्य विचाराने त्या ठिकाणी ती मोजणी करा आणि त्या शेतकऱ्याला न्याय मिळवून द्या. आज आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही किमान लिक्विड घ्या आणि लिक्विड घेऊन आपल्या अन्यायाविरुद्ध तुम्ही लढा चालूच ठेवा, परंतु थोडं लिक्विड घ्या अशी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करायला त्यांना त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
खरं पाहिलं तर आज ही जी काही गावातील मंडळी आहेत ही तुमच्याकडे आलेली आहेत आणि तुम्हाला ती एक विनंती करतायत की आज जवळजवळ बारा तेरा दिवस, आज बारावा दिवस या ठिकाणी सुरू आहे. तुमची प्रकृती ही चिंताजनक आहे असं डॉक्टरांनी तुमच्या मुलाला सल्ला दिलेला आहे. पोलीसही या ठिकाणी येऊन तुम्हाला निवेदन देऊन गेलेले आहेत किंवा तोंडी सांगून गेलेले आहेत या ठिकाणी. तुम्ही काय निर्णय घेणार आहात?
मी ग्रामस्थांचं, पोलीस प्रशासन आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांचं ऐकून हा मी सगळ्यांना मान देऊन मी आज लिक्विड चालू करतो. पण माझं एकच म्हणणं राहील, उपोषण सोडणार नाही मी, माझा लढा चालूच राहील.
उपोषण तुम्ही बस सोडणार आहात काय
मी फक्त लिक्विड घेईल, लिक्विड आणि वैद्यकीय उपचार. पण मला प्रशासनाला एक वि- माझी विनंती आहे की शेतकऱ्याचे प्रश्न ऐकून घ्या तुम्ही. ते शेतकऱ्याला एवढं कळत नाही, त्याला समजून सांगा तुम्ही तुम्ही काय करताय ते. आणि शेतकरी एवढा आता मी चौदा महिने या विषयात लढतोय, मला काहीतरी त्यातलं कळल्याशिवाय मी लढत नाही. आणि मी महसूल मंत्र्यांना मी एक विनंती करतो की महसूल मंत्र्यांनी याची दखल घेतली पाहिजे. हा जो भ्रष्टाचार चाललाय ना खालून वरून, सगळीकडे महसूल मंत्र्यांचं लक्ष, महसूल मंत्र्यांचं लक्ष आहे. मावळमध्ये झालं किंवा इकडं ह्याच्यामध्ये वेल्ह्यामध्ये झालं, इकडे सगळीकडे महसूल मंत्री, पण मुळशीमध्ये महसूल मंत्र्यांनी लक्ष द्यावा. आता हे उपाधीक्षक मॅडम जे आहेत, मी जर आज मला कुठलीही दाद मागायची तिथं ताकद नाही जायची. एकदम हिटलरशाही चालले हे महसूल मंत्री, हे, हे भूमी अभिलेख अधीक्षकाचं, त्याच्या स्वप्ना पाटील मॅडम आहेत, एकदम हिटलरशाही चाललेली आहे त्यांची.
मॅडम?
कुठल्याही प्रकारची कुठल्याही शेतकऱ्याला न्याय मिळत नाही. आता मी इथं बारा दिवस बसतोय, भरपूर लोक येतात तिथं, आमचं बी असं आहे, आमचं बी तसं आहे. तरी महसूल मंत्र्यांनी याचा विचार करावा आणि पालकमंत्र्यांनी बी याचा विचार करावा की आपला माणूस, आपला एक माणूस शेतकरी तिथं बसलाय. काय सगळीकडे तुम्ही लक्ष द्या, राज्यभर लक्ष द्या, पण इकडे मुळशीत बी लक्ष द्या की एक शेतकरी बसलाय तिथं आणि तो न्याय मागतोय, ते खोटं मागत नाही, तो तुमच्या कागदाप्रमाणेच मागतोय, सरकारी कागदाप्रमाणे. त्याची दखल घ्यावं सगळ्यांनी.
पाहिलं तर हा विषय जो आहे हा आता स्थानिक पातळीवरती न राहता राज्याचे महसूल मंत्री जे आहेत यापर्यंत जाऊन थांबणार आहे. आणि आज राऊत परिवार हा जमलेल्या ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन ह्या जे उपोषण आहे हे ह्याच पद्धतीने पुढे चालू राहणार आहे. परंतु या ठिकाणी गावकऱ्यांनी जी विनंती केलेली आहे लिक्विड आणि सलाईन घेण्याची, या विनंतीला ते या ठिकाणी मान देत आहे.
हा नाही, त्याने जळजळ होईल, लय नको देऊ, नाही जळजळ होईल त्याने.
दोन मिनिटं. पुढे दोन बोलले.
हा, दोन गट घेतो.
या सगळे पाटील या, अजय या, या. दोन हो. या सगळे.
हा, घ्या घ्या, तुम्ही एका फोटो नंतर हे करू आपण.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा.
एकच.
बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.